जय श्री श्याम. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत हारे का सहारा खाटू श्याम बाबांच्या अद्भुत मंदिराची, त्यांच्या जन्मकथेची आणि भक्तांवर होणाऱ्या कृपेची संपूर्ण माहिती. खाटू श्यामजी हे राजस्थान राज्यातील सिकर जिल्ह्यातील खाटू गावात असलेले एक जागृत देवस्थान आहे. हे मंदिर कलियुगातील श्रीकृष्णाचे रूप मानले जाते. हरे का सहारा खाटू श्याम हमारा असा जयघोष इथे ऐकायला मिळतो. त्यांच्या भक्तांना कोणताही त्रास असो, संकट असो, श्री श्याम त्यांचा आधार बनतात. खाटू श्यामची जन्मकथा, बर्बरीक कथा. खाटू श्याम हे भीमपुत्र घटोत्कचाचा मुलगा म्हणजेच बार्बरिक होते. बार्बरिकने बालवयातच शास्त्रविद्येत पारंगत होऊन श्रीकृष्णाकडून तीन अद्भुत बाण मिळवले होते, जे कोणत्याही युद्धात विजय मिळवून देऊ शकत होते. महाभारताच्या युद्धात बार्बरिक यांचा सामील व्हायचे होते, पण त्यांनी सांगितले की ते पराजित पक्षाच्या बाजूने लढतील. श्रीकृष्णाने विचारले, तू जर तुझ्या बाणाने युद्ध केलेस तर कोण जिंकेल? बार्बरिक म्हणाले, माझ्या बाणाने संपूर्ण युद्ध काही क्षणात संपवता येईल. श्रीकृष्णाला माहिती होते की युद्धाचे संतुलन बिघडेल, म्हणून त्यांनी दानासाठी त्याचे मस्तक मागितले. बर्बरिकने ते आनंदाने अर्पण केले. श्रीकृष्ण खूप प्रसन्न झाले. वर म्हणून त्यांनी आशीर्वाद दिला की कलियुगात तुझे पूजन श्याम या नावाने होईल आणि तू हरे का सहारा होशील. खाटू श्यामचे मंदिर खूप भव्य व संगमरवरी दगडांनी बांधलेले आहे. मंदिरात आलेल्या श्यामबाबांचे मुख्य शिरोभागाचे दर्शन खूप प्रभावी असते. दरवर्षी फाल्गुन मासाला मोठा मेला, जत्रा भरते. लाखो भाविक पायी येतात. भक्त श्यामजींना चोली, नारियल, फुलं, फेटा, झांज आणि खिरीचा भोग अर्पण करतात. अनेक भक्त सांगतात की संकटाच्या क्षणी श्याम नाम जपल्यावर समस्या दूर होतात. काहींचे आजार बरे झाले, काहींना नोकरी मिळाली, काहींना संतान प्राप्त झाली. हे सगळं श्याम कृपेने घडते. श्री श्याम म्हणतात, जे मला सच्च्या अंतःकरणाने हाक मारतात त्यांच्या जीवनात मी स्वतः येतो. एक विश्वास, एक प्रेम आणि एक नाम, श्याम यावर श्रद्धा ठेवा. प्रत्येक गुरुवारी व रविवारी खाटूश्यामचे खास पूजन होते. भक्त श्याम चालिसा, श्याम आरती, श्याम नाम जप करतात. घरच्या घरी देखील श्याम मूर्तीसमोर फुलं, धूप, गूळ, तिळाचा भोग अर्पण करून पूजा करतात. भक्त श्याम तेरी बन्सी पुकारे, राधानाम सारखी गीते गात पूजन करतात. खाटू श्याम सांगतात, मी धन नाही देत पण समाधान देतो. मित्रांनो, खाटू श्याम हे केवळ एक देव नाहीत तर हारे का सहारा आहेत. जेव्हा काहीच मार्ग दिसत नाही तेव्हा श्यामच आपणाला मार्ग दाखवतात. आपणास ही माहिती आवडली असेल तर आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा भक्तिपूर्ण कथा आणि माहिती घेऊन. जय श्री खाटू श्याम.